ठीक 7 वाजता आरशात किती वाजलेले दिसतील? आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत आणि आपल्याला शोधून करायचंय या चार पर्यायांपैकी कोणतं उत्तर आहे. या प्रकारचे प्रश्न नवोदय स्कॉलरशिप, प्रज्ञाशोध तसेच विविध स्पर्धा परीक्षामध्ये येत असतात. मग आता तुम्ही सांगा मुलांनो, आपण घड्याळ कशाला घेणार आहोत का हातामध्ये?
नाही.
नाही. की आता इथं किती वाजले आरसा घेणार का? आरशामध्ये पाहणार का?
नाही.
आता बघा, इथं 7 वाजले, आपल्याला आरशामध्ये उलट दिसणार. कसं दिसणार?
उलट.
आरशामध्ये आपल्याला उलट दिसतं. मग 7 चे आपल्याला आरशामध्ये किती दिसणार?
5.
5. तर आपल्याला हे असं करायला जमणार आहे का?
नाही.
मग आपण हे उदाहरण कसं सोडवायचं याची आपण ट्रिक पाहणार आहोत. जेव्हा असे प्रश्न विचारले जातात तेव्हा हे उदाहरण कसं सोडवायचं याची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. मग घड्याळामध्ये किती आकडे आहेत सगळे?
12.
12. अगदी बरोबर. मग आपण या 12 मधून किती विचारलं, किती वाजले आपल्या घड्याळात इथे प्रश्नामध्ये किती वाजले तर?
7.
मग या 12 मधून आपण हे 7 वजा करणार आहोत. 12 मधून 7 गेले, खाली राहिले 5. म्हणजे ठीक 7 वाजता आरशात 5 वाजलेले असतील. पर्याय क्रमांक 2. समजलं?
हो.